दर्शक हो, आता पाहूयात एक महत्त्वाची बातमी.
सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या नेतृत्वाखालील अधिकारी मंडळानं शुक्रवारी मुंबई महानगरपालिकेला भेट दिली. या भेटीचा उद्देश सोलापूर शहरातील आपत्ती व्यवस्थापन प्रणाली अधिक सक्षम आणि कार्यक्षम करण्यासाठी मुंबई महानगरपालिकेच्या प्रगत प्रणालीचा अभ्यास करणे हा होता. या भेटीदरम्यान मुंबई महानगरपालिका आपत्ती व्यवस्थापन विभागाचे संचालक महेश नार्वेकर यांनी सविस्तर माहिती दिली. त्यांनी आपत्ती व्यवस्थापन, अग्निशमन यंत्रणा, आपत्कालीन प्रतिसाद प्रणाली तसंच विविध तांत्रिक साधनांचा वापर याविषयी प्रत्यक्ष प्रात्यक्षिक सादर केली. संचालक नार्वेकर यांनी यावेळी सांगितलं की मुंबई शहरामध्ये मान्सून काळात येणाऱ्या मुसळधार पावसामुळे शहरातील जलनिस्सारण प्रणालीवर मोठा ताण येतो. या पार्श्वभूमीवर मुंबई महानगरपालिकेनं storm water drainage system, S W D, open drainage आणि रोड साईड ड्रेनेज यांसारख्या विविध उपाययोजना केल्या. त्यासाठी दीड मीटर ते सहा मीटर व्यासाचे मोठ्या आकाराचे पाईप वापरले जातात. तसंच अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीमसाठी अत्याधुनिक मशिनरीचा वापर केला जातो, असं ते म्हणाले. या भेटीद्वारे सोलापूर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना आपत्ती व्यवस्थापन, नाला स्वच्छता, जलनिस्सारण व्यवस्था आणि मान्सून पूर्व नियोजन याविषयी महत्त्वपूर्ण तांत्रिक आणि प्रशासनिक माहिती मिळाली असून ही माहिती सोलापूर शहरात प्रभावीपणे राबवण्याचा मानस आयुक्तांनी यावेळी व्यक्त केला. यावेळी संदीप कारंजे, आशिष लोकरे, सुनील दत्ता रसाळ, वनिता कोकाटे, दीपक खिलारी, राहुल शिंदे, सचिन भुरके, सारिका कुलवार, नीलकंठ मठपती, प्रकाश दिवाणजी यांसह महानगरपालिकेतील विविध अधिकारी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.